हा आपला इलेक्ट्रोहोमिओपॅथीचे हे स्प्रे आहेत, हे दोन, बी अल्निको फर्स्ट आणि बी अल्निको सेकंड.
दोन स्प्रे, सेकंड.
हे जे दोन्ही स्प्रे आहेत हे आपण व्यसनमुक्तीसाठी तयार केलेले आहे. व्यसनमुक्तीमध्ये तंबाखू, गुटखा, विडी, सिगारेट, गांजा, दारू आणि बरेचसे असे ते व्हाईटनरचे, परत अजून जे काय नशा असेल त्या नशेसाठी आपण हे ह्याचा वापर करतो आणि ह्याचा रिझल्ट हा पंधरा मिनिटामध्ये आपल्याला मिळतो. हे फक्त वरून लावायचं आहे, फक्त एक्सटर्नल ॲप्लिकेशन आहे. हे आपण आपल्या अगोदर ह्याला अठ्ठेचाळीस वेळा आपण स्ट्रोक द्यायचे, बॉटल अशा पकडायच्या आणि अठ्ठेचाळीस वेळा स्ट्रोक द्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस,
स्ट्रोक दिला लगेच मारायचं का?
अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळीस.
लास्टला साहेबांची पहिली सोडायला पाहिजे.
ठीक आहे, एकोणपन्नास वेळा आपण हा स्ट्रोक दिला. बी अल निको जे आहे ते आपण पॉईंट सिक्स अँड सेवन वरती अप्लाय करायचा आणि अल्निको बी अल्निको सेकंड जे आहे ते कानाई पाठीमागं सतरा अठराच्या पॉईंटवर अप्लाय करायचं.
ए काय चोर करतो का चोरी?
घ्या, वर घ्या.
तंबाखू आणि
याच्या पुढे काढून घेतलेलं बरं.
उसके पेट को हाथ लगा
नाही, लगा नाही करत, खाली स्प्रे करणार.
जा जा बरोबर, काय होतं?
वॉटर पाय दिलेत, काही अडचण नाही, चांगले.
म्हणजे ऍप्लिकेशन, लोकल ऍप्लिकेशन नाही.
खाली नका इकडे दे.
आज उपास आहे मग, आज उपास आहे.
ठीक आहे, स्टमकवरती
हा, स्टमकवर
जमाखोर झाला मानेवरती
तो वेगळा आहे.
आता आज तर संध्याकाळचा कार्यक्रम गळ्यावर, कानाच्या पाठीमागे.
बरं, कायमचं सोडून देणार का आता? का हो सर, राणे सर?
बघा पंधरा मिनिटामध्ये.
पेशंट घ्यायला पाहिजे होतं.
रडते तिला.
बघलं बघलं करा.
तिकडे बी नाही होत.
खाली पण मारा.
खरोखरच चव बदलली बरं का. पन्नास ते साठ टक्के जवळजवळ असं मातीसारखं लागू राहील तंबाखू. हा, आणि खाल्ल्या खाल्ल्या जे असे झिंग यायची किंवा जे समाधान झाल्यासारखं वाटायचं ते समाधान होईल.
असं मातीसारखं लागलं.
अच्छा, म्हणजेच बेचव
हा हा
अरे बाप,
दहा मिनिटामध्ये.
बेस्ट बेस्ट
काय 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 काय?
हा
अरे बापरे,
खरंच.
टेस्ट टेस्ट बदलली.
हा हा लग पन्नास ते साठ टक्के टेस्ट बदलतीच बदलती शंभर. या- याला काय हेच नाही आपल्याला जा
आणि माणूस असं खाऊ शकत नाही दिवसभर असं लागलं तर.
इतकं घाण नाही खाऊ शकत. जे आम्हाला ते पहिल्यांदा जे पहिल्यांदा लागायचं तसं लागलं तरच मला दुसरी ओढ लागते खाण्याची.
अरे बापरे, इतकं घाण झालं.
हम्म.
आता दारू पण सुटते त्यांनी ह्या स्कीम बरोबर, ह्याच बेसवर दारू पण सुटते ती.
घाण लागतंय ते.
बिलकुल सुटते. काय म्हणजे त्याची जर चव नाही लागली किंवा त्यांना पाहिजे ती नशे नाही आली, झिंग नाही आली तर काय कशाला खाणार माणूस? ह्या तंबाखू दारू ह्या गोष्टी खातं कशासाठी माणूस? एक आपल्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळा आनंद घेण्यासाठी.